बघा विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स. आपण पहिलं आपलं चॅप्टर कंप्लीट झालेलं आहे, त्याच्या मी पी डी एफ वगैरे तुम्हाला पाठवलेलं आहे. आता दुसरं जे चॅप्टर आहे त्याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे बोधात्मक प्रक्रिया, how to cognitive process. काय म्हटलं आहे? How to learning the cognitive process. Cognitive प्रोसेसमध्ये बोधात्मक प्रक्रियाही त्यामध्ये येतात. मग त्यामध्ये येतं वेदन, अवधान, संवेदन, त्याहीपेक्षा अध्ययन, स्मृती, हे सगळे पॉईंट्स त्याच्यामध्ये आपण विचार करणार आहोत. बरोबर आहे. आता बोधात्मक प्रक्रिया म्हणजे कॉग्नेटिव्ह, जेव्हा आपण बोधात्मक प्रक्रिया म्हटलं ना, फक्त तुम्ही याचाच विचार करायचा, फक्त विचार प्रक्रिया. काय? विचार प्रक्रिया. हे बघा विद्यार्थ्यांनो, आता याच्यामध्ये ह्या प्रकरणामध्ये आपल्याला जे काही बघायचं आहे त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे बोधात्मक प्रक्रियामध्ये. ओके, आता वेदन, अवधान, संवेदन ह्याही घटकांचा आपण तिथं अभ्यास करणार आहोत. परत त्याचबरोबर अध्ययन, अभिजात अभिसंधान, त्यामध्ये साधक अभिसंधान, बोधात्मक संज्ञात्मक अध्ययन, निरीक्षणात्मक अध्ययन, हे सगळे पॉईंट्स त्याच्यामध्ये येतात. ओके, त्यानंतर स्मृतीविषयक काही संस्करण प्रारूपे, म्हणजे स्मृती लक्षात ठेवण्यासाठी किंवा लक्षात ठेवण्यासाठी आपण कोणती तंत्र वापरली गेली पाहिजे हे त्याच्यामध्ये आहे. बरोबर आहे. नंतर विस्मरणाचे जे काही वक्र आहेत किंवा काही सिद्धांत आहे, एबिंगहॉसचा वि विस्मृती एक सिद्धांत आणि विस्मरणाचे कारण किंवा स्मृतिसुधार तंत्र. बरोबर आहे. आता याच्यामध्ये बघा विद्यार्थ्यांनो, आता आपण दुसऱ्या पुढच्या पॉईंट्सकडे बघणार आहोत. पहिल्या याच्यामध्ये बोधात्मक प्रक्रिया. आता बोधात्मक प्रक्रियामध्ये वेदन, अवधान हे येते. बघा, आपण कधीही पण उद्दीपकांना सतत सामोरे जात असतो. आपण डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा हे आपले सातत्याने आपल्याला काय होत असतं, मेंदूला कायम सातत्याने वेदन कायम कंटिन्यू तिथं होत असतं. आपले जे काही काही असो पंचज्ञानेंद्रिय आहे त्याच्यातून आपल्याला काय होत असतं, वेदन हे होत असतं. आता पंचज्ञानेंद्रिय म्हणजे कोणते? डोळे, नाक, कान, त्वचा. बरोबर आहे. डोळ्यातून आपल्याला काय होतं, दिसतं. बरोबर आहे. आपल्याला दृश्य माध्यम दिसतं. कानातून काय करतो, ऐकतो, श्राव्य म्हटलं जातं. जिभेला काय म्हटलं जातं, गंध म्हटलं जातं. स्किनला काय बोललं जातं, त्वचे माध्यमातून आपल्याला स्पर्श हा तिथं होत असतो. अशा प्रकारे जे काही आहे वेदन, सेन्सेशन. आता आपल्याला तुम्हाला मागे बोलली वेदन, अवधान आणि संवेदन या सगळ्या घटकांचा आपल्याला काय करायचं आहे, अभ्यास हा करायचा आहे. बरोबर आहे. आता वेदन आणि अवधान संवेदन याच्यामध्ये वेदन ही तुम्हाला माहिती आहे की क्षणभर आहे की बाह्य जगाची जाणीव मला होते, डोळे, नाक, कान, त्वचा याद्वारे ज्ञानेंद्रियांद्वारे सेन्सॉरी ऑर्गन्स हे तिथं निर्माण होत असतात. की सांगितलेले की जागेपणी प्रत्येक क्षणी इंद्रियाला किंवा मानवाला सतत काही ना काहीतरी उद्दीपकाची स्टिम्युली हा तिथं मिळत असतो. तेव्हा त्या उद्दीपकाचे वेदन होते किंवा सेन्सेशन होत असते. मग ते कसं? पंख्याचा आवाज, पंख्याची, घरातला मिक्सरचा आवाज, रस्त्यावरील गाड्यांचा आवाज, कपड्यांचा स्पर्श, खोलीचा स्पर्श, हे बघा प्रत्येकाचं वेगवेगळं कुठं ना कुठं त्याचं होतं. वेदन म्हणजे काय? आपल्याला आपल्या अवयवांमार्फत, पंचज्ञानेंद्रियांमार्फत आपल्याला काय होणं, संवेदन होणं, त्याला काय म्हटलेलं आहे? वेदन असं म्हटलेलं आहे. ज्ञानेंद्रियांमार्फत जे काही वेदन होतं किंवा जे काही होतं त्याला काय म्हटलेलं आहे? सेन्सेशन असं म्हटलेलं आहे. ओके, आता विद्यार्थ्यांनो आपण वेदन प्रक्रियेच्या व्याख्या बघूया. तुम्हाला हे याच्यामध्ये दिसतं आहे ते बघा की वेदन म्हणजे काय? वेदग्राही मार्फत उद्दीपकाची बापाची होणारी जाणीव किंवा त्या प्रक्रियेमध्ये याच्यामध्ये ज्ञानेंद्रियांमार्फत जी काही माहिती मिळते त्याला, त्या प्रक्रियेला काय म्हटलेलं आहे? वेदन असं म्हटलेलं आहे. मग वेदनाशिवाय आपल्याला जगण्याचा अर्थही तिथं राहू शकत नाही. वेदन हे तिथं खूप खूप महत्त्वाचं आहे, बरोबर आहे. वेदन म्हणजे काय बघा, एक साधं इमॅजिन करा, तुम्हाला जिभेला स्पर्श, आपण म्हणतो की जिभेला गंधाचं वेदन झालं नाही, डोळ्याला आपल्याला दिसलंच नाही तर काय होईल, स्किनला आपल्याला काहीच जाणवलं नाही, कुठला स्पर्श नाही जाणवलं तर आपल्याला कोणी कापलं तरी आपल्याला कळणार नाही, बरोबर आहे. परत ऐकू जर नाही आलं तर जग काय म्हणतं बघा. म्हणजे आपले जे काही पंचज्ञानेंद्रिय आहे आपल्यासाठी खूप खूप ती महत्त्वाची आहे, ते लक्षात घ्या. वेदना प्रक्रियेशिवाय आपल्या जगण्याला काहीच अर्थ राहत नाही, हे लक्षात घ्या. Primary first primary process is sensory organs. Okay, आता याच्यामध्ये त्यांनी सांगितले की वेदन प्रक्रियेचे वैशिष्ट्य, प्रत्येक ज्ञानेंद्रिय एकाच प्रकारची माहिती हे पुरवीत असतो. प्रत्येक ज्ञानेंद्रिय हे प्रत्येक आहे. डोळे फक्त काय करता? प्रकाशाचं काम करता. कान हे आकाशाचं काम करत असता. म्हणजे प्रत्येक ज्ञानेंद्रिय काय करता? प्रकाशाची कार्य किंवा एका प्रकारची माहिती पुरवत असतात. दुसरा त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले आपले वेदग्राही काही मर्यादेपर्यंत प्रतिबंधित आहेत असेही त्याच्यामध्ये. वेद प्रक्रियेमध्ये वेद प्रक्रियेमध्ये अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे कोणत्याही उद्दीपकाचे उद्दीपन होण्यासाठी विशिष्ट किमान पातळी असणे गरजेचं असतं. म्हणजे एक त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले जे वेद प्रक्रियेमध्ये आहे की प्रत्येक भाग हा तिथं महत्त्वाचा असतो.
आणि कोणत्याही उद्दीपकाचे आपल्याला जे काही संवेदन होतं की ते किमान पातळीपणे होणे गरजेचं असतं. ते जर नाही झालं तर आपल्याला त्यालाच त्यांनी काय म्हटले, निरपेक्ष समा हे म्हटलेले आहे. आणि जे त्यांनी सांगितले, जर ज्ञानेंद्रियांना एखाद्या उद्दीपकाचे उद्दीपन सतत सतत होत असेल तर त्याला वेदनिक समायोजन असे म्हणतात. काय? वेदनिक समायोजन असे म्हणतात. जास्त काळ हा वेदन अनुभवाचा असतो आणि वेदग्राही ज्या काही पेशी आहे उद्दीपकाशी जुळवून घेतात आणि त्यांना तो अनुभव येत असतो. म्हणजे बघा, तुम्ही जर कॉफीच्या दुकानात गेला तर कॉफीचा वास हा लगेच तुम्हाला जाणवतो आणि तुम्ही तिथंच दिवसभर थांबता, वास हा तुम्हाला जाणवेनासा जातो. म्हणजे सेन्सरी ऑर्गनचं आपल्याला काय होतं, ॲडॅप्टेशन होत असतं. काय होतं? ॲडॅप्टेशन होत असतं. त्याच्यामुळे तुम्ही एखादा बघा घरात आलं की तुम्ही बघा असा खूप वास येतो, नंतर थोड्या वेळाने तो वास आपल्याला हे होऊन जातं, त्या वासाची सवय होऊन जाते. पण बाहेरचं कोणी आलं तर लगेच तो वास येतो. मग तिथं अंडाची अंडा भुर्जी असो किंवा बोंबीलचा वास असो किंवा कोणत्या पण भाजीचा वास असो किंवा एखादा कोणताही उग्रदर्प असो. आणि बेस्ट वे म्हणजे बाकीच्या भाज्या किंवा त्याचा वास आपल्याला एवढं जाणवत नाही, पण मग मासे असतील किंवा बोंबील असतील किंवा अंडे असतील याचा वास आपल्याला नाकाला काय होतो, झोंबतो, बरोबर. आणि नंतरून आपल्याला काय होऊन जाते, सवय होऊन जाते. म्हणजे ते काय होऊन जातं आपोआप. आणि सततच्या उद्दीपकाकडे जेव्हा आपण सतत दुर्लक्ष करू लागतो तेव्हा आपल्याला काय होतं, वेदनाची जाणीव ही सतत सतत सवय आपली काय होते, संपादन तिथं करत राहते. आणि तेव्हाच त्याच्यामध्ये म्हणजे एखाद्या वेळेस रेफ्रिजरेटरचा आवाज बंद केल्यावर आपल्याला असं वाटतं तो आवाज चालूच आहे, फॅनचा आवाज बंद केल्यावर असं वाटतं आवाज, म्हणजे त्या कानांना ते ॲडॅप्टेशन होतं, सवय होऊन जाते. हे बघा विद्यार्थ्यांनो, हे आपले काय झालं, वेदन प्रक्रियेचे काय झाले वैशिष्ट्य तिथं झालेले आहेत, बरोबर आहे. वेदन म्हणजे काय, पंचज्ञानेंद्रियांबरोबर आपल्याला इतर अवयवांमार्फत वेदन होणं, संवेदन होणं, हे त्याला त्यांनी काय म्हटलेले, वेदन असं म्हटलेलं आहे. ओके, आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अवधानाचं बघणार आहोत. आपण आता हा व्हिडिओ मी इथं थांबवते. Thank you.